केंद्रात सरकार येणार आणि आम्ही. ठाकरेंचा भाजपासह एकनाथ शिंदेंवर हल्लाबोल. अयोध्येमध्ये बावीस जानेवारीला श्रीराम मंदिर आणि श्रीराम मूर्तीचा प्राणप्रतिष्ठापना सोहळा होणार आहे. या उद्घाटन सोहळ्यासाठी देशभरातील नेते मंडळी उपस्थित राहणार आहेत. मात्र देशातील काही नेत्यांना उद्घाटन कार्यक्रमाचे आमंत्रण देण्यात आलेले नाही. त्यामुळे विरोधी पक्ष सत्ताधारी भाजपावर आरोप करताना दिसत आहे. दरम्यान आज डिसेंबर चोवीस मीरा भाईंदर येथे गोवर्धन पूजा कार्यक्रमात उद्धव ठाकरे यांनी हजेरी लावली होती. यादव सेवा संस्थेने आयोजित केलेल्या कार्यक्रमात संबोधित उद्धव ठाकरे यांनी भाजपावर हल्लाबोल करताना मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्यावरही टीका केली. Government will come at the centre and we will bring Uddhav Thackeray attack Eknath Shinde along with B J P. उपस्थितांना संबोधित करताना उद्धव ठाकरे एकनाथ शिंदे यांचे नाव न घेता म्हटले की, कालपर्यंत जो आपल्या घरात राहिला, ज्याला आपलं समजलं तो आज विरोधात उभा आहे. तो शत्रू बनून उभा आहे, कारण हे राजकारण आहे. या ठिकाणी उपस्थित असताना मला भगवान कृष्णाची आणि महाभारताची आठवण होत आहे. अर्जुन म्हणाला होता की, सर्व माझे लोक आहेत, मी त्यांच्या विरोधात धनुष्यबाण कसा उचलू? मात्र कृष्णाने सांगितले होते की, जो धर्माच्या विरोधात गेला आहे त्याच्या विरुद्ध लढावेच लागेल, असे वक्तव्य करत उद्धव ठाकरे एकनाथ शिंदे यांना एकप्रकारे इशाराच दिला आहे. भारत आणि महाराष्ट्रातील जनतेत श्रीकृष्णाचे रूप आहे, असे वक्तव्य करतानाच उद्धव ठाकरे म्हणाले की, ही राजकीय सभा नाही, त्यामुळे मी मीरा भाईंदरमध्ये निवडणुकीच्या वेळेला सभा घेईन. परंतु उत्तर भारतीय आणि मराठी माणूस हा दूध व साखरेसारखा आहे, यात मीठ कोण घालते याकडे लक्ष द्यावं लागेल, असा टोला उद्धव ठाकरे यांनी सत्ताधाऱ्यांना लगावला. उद्धव ठाकरे म्हणाले, अयोध्येत राम मंदिर उभारलं जात आहे, ही गौरवाची गोष्ट आहे. मला एकोणीसशे ब्याण्णव ते त्र्याण्णव ची गोष्टी आठवत आहे. त्यावेळी शिवसेनेने मुंबईतील हिंदूंना वाचवलं होतं. मी हिंदू आहे हे सांगायलाही तेव्हा लोक घाबरत होते. भाजपाची गोष्ट सोडून द्या, परंतु जेव्हा मुंबई जळत होती तेव्हा फक्त बाळासाहेब ठाकरे उभे होते. शिवसेना ही धर्माची रक्षा करणारी आहे. आमचं हिंदुत्व हे आमचं राष्ट्रीयत्व आहे. त्यामुळे केंद्रात सरकार येणार आणि आम्ही आणणारच, असे विश्वास उद्धव ठाकरे यांनी व्यक्त केला. रामलला तुमची प्रॉपर्टी आहे का? फुटक दर्शन द्यायला रामलला तुमची प्रॉपर्टी आहे का? असा सवाल करत उद्धव ठाकरे म्हणाले की, हृदयात राम आणि हातात काम हे आमचं हिंदुत्व आहे. परंतु आता हिंदुत्वाचा आधार घेऊन हिंदूंच्या विरोधात तानाशाही आणण्याचा प्रयत्न होत आहे. या तानाशाहीला संपवून टाका, कारण महाराष्ट्रातील सर्व उद्योग गुजरातला जात आहेत. देशात दुसरे राज्य नाहीत का? आपल्या सोबत असणारे गुजराती परत जाणार का? गुजरात मजबूत झाला तर देश मजबूत होणार, असं मोदी का म्हणतात? महाराष्ट्र आणि मध्य प्रदेश मजबूत झाला तर देश मजबूत होणार नाही का? असे सवाल देखील उद्धव ठाकरे यांनी उपस्थित केले.